आज आपण बघूया सोपानदेवांचे समाधीस्थान सासवड. पुण्याहून जवळजवळ चाळीस किलोमीटरवर सासवड हे सोपानदेवांचं समाधीस्थान. सोपानदेवांचा जन्म शके अक अकराशे शहाण्णव म्हणजे इसवी सन बाराशे चौऱ्याहत्तरमध्ये झाला. sant dnyaneshwar, मुक्ताई, निवृत्तीनाथ आणि सोपानदेव अशी चार भावंड. ह्या च चौघ्या भावंडांच्या जे समाधीस्थान आहेत, माऊलींचं जे समाधीस्थान आहे ते आळंदी, निवृत्तीनाथांचं त्र्यंबक, मुक्ताईचं मुक्ताईनगर आणि सोपानदेवांचं सासवड. सासवड ह्या ठिकाणी शके बाराशे अठरा इसवी सन बाराशे शहाण्णवमध्ये सोपानदेवांनी समाधी घेतली. sant dnyaneshwar महाराजांच्या जन्माच्या तीन वर्षानंतर सोपानदेवांचा जन्म झाला आणि sant dnyaneshwar महाराज यांच्या समाधीनंतर एक वर्षाने सोपानदेवांनी समाधी घेतली. भागवत धर्माचा प्रचार दोघांनी केला. भक्तीची भावना, नीतिमूल्य लोकात रुजवले. गावोगावी हिंडून कीर्तन करून, तीर्थयात्रा करून सर्वच आपला सं सर्व सर्वदूर आपला संदेश पसरविला. सोपानदेवांनी योगसाधना केली आणि सामान्यांसाठी भक्तीचाच प्रचार केला. आपले तत्त्वज्ञान सोपानदेवांनी ग्रंथबद्ध केले. गीतेच्या तत् तत्त्वज्ञानाचा प्रसार केला आणि हे सर्व ज्ञानेश्वरांच्या काळात का कार्यासारखेच पूरक कार्य केले. गीतेचे तत्त्वज्ञान पुन्हा लोकांना सांगण्यामागे सोपानदेवांचा ज्ञानेश्वरीच प्रेरणा दिली. मात्र सोपानदेवांचा भर भक्तिभाव ह्याच्यात अधिक दिसतो. परमेश्वर प्राप्ती हेच जीवनाचे ध्येय त्यांनी सांगितले आहेत. परमेश्वर आणि भक्तीची एकरूपता ते साध्यासुध्या भाषेत वर्णन करतात. आमुची हे क्रिया आमुचा आचार, सर्व श्रीधर आम्ही केले, नाही आम्हा कुळ नाही यातायाती, सकळ ही विश्रांती पांडुरंगा. सोपान महाराजांच्या समाधीजवळ हे अत्यंत प्राचीन नारेश्वर महादेव मंदिर. आपण याचे पहिले दर्शन करूया. या स्थानावरच्या जवळनंच म्हणजे ह्याच्या मागनं सोपानदेवांचंही समाधीस्थान आहे. नारेश्वर मंदिर हे अत्यंत प्राचीन असून आणि त्या काळामध्ये होतं. आता ह्या मंदिराचं व्यवस्थितकरण पण झालेलं आहे. तर आपण बघूया नारेश्वर महादेव मंदिर अत्यंत प्राचीन मंदिर आणि ह्या मंदिराच्या मागणंच चिंचेच्या झाडाच्या जवळनं आणि सोपानदेवांची पण समाधी आहे. आपण पहिले नारेश्वर महादेवांचे दर्शन करूया, मग आपण गाभाऱ्यामध्ये सोपानदेवांच्या इथेही चलूया. महादेवांचं दर्शनानंतर आपण इथे पटांगणात चलूया. ते जुन्या काळाचं हे आपण बघतोय स्ट्रक्चर. इथे एक सुंदर तुळशी वृंदावन ह्या परिसरात आहे आणि इकडनंच मग मागच्या बागून बाजूने आणि आपण संत sopankaka यांच्या समाधी स्थळावर चलूया. तुळशी वृंदावनाचे दर्शन करून आपण पुढे आलोय. अजून हा पूर्ण गाभारा आपण बघतोय. संत sopankaka सासवड इथे हे हा पूर्ण हॉल आहे ह्या समाधी मंदिराच्या जवळ. हे आतमध्ये पालखी आहे महाराजांची, काही फोटो आहेत जुन्या काळचे. अजून आपण या गाभाऱ्यात उभो आहे. इथे एक सुंदर हनुमानाचं हे आपण चित्र बघतोय. एकनाथ महाराज, मुक्ताई, सोपानदेव, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज असे वारकरी परंपरेच्या संतांचे इथे दर्शन होतात. हा पूर्ण एक मोठा हॉल आहे. दोन मंजिला हॉल, एक दोन मंजिला हॉल आहे. अजून सुंदर स्तंभ या हॉलचे आपण बघतोय. ह्या स्थानातनं हे प्रवेशद्वार आहे आणि आत्ता आपण खूप सारे भक्त ह्या स्थानावर नेहमी येत असतात आणि या प्रवेशद्वारातनं आपण आतमध्ये सोपानदेवांच्या समाधीकडे अजून जाऊ शकतो. सतत नाम संकीर्तन, सतत नाम उच्चारण या स्थानावर होत असतं. आपण या मंदिराचे शिखर बघूया, शिखर दर्शन करूया. अजून हे स्थान आहे. याच्या मागच्या बाजूला मुक्ताई मातेचं, मुक्ताई देवींचं, आदिशक्ती यांचं पण मंदिर आहे. हा पूर्ण एक गाभारा आपल्याला दर्शन करवतोय.
अजून हे बरोबर समाधीचं दुसरं द्वार इकडनं बाहेर येतात. आता आपण बाहेरचा गाभारा बघू. अजून एक सुंदर अंगण या समाधी स्थानावर. आणि आता आपण चालतोय मुक्ताई यांचं मंदिर या स्थानावर आहे, समाधी स्थानावरच. मुक्ताबाई यांच्याही मंदिराचं इकडनं आपण दर्शन करूया. आत्ता बंद आहे म्हणून मी तुम्हाला इकडनं दाखवतो दरवाजातनं. तर हे मुक्ताई मंदिर आहे जे आपण बघतोय. एक सुंदर प्रतिमा मुक्ताईंची पण आहे. अजून ह्या स्थानातनं आपण बाहेर पडल्यावर आत्ता हे मी जे आपल्याला दर्शन करवतोय चिंचेचं झाड, ह्या झाडातनंच खालनं अजून सोपानदेवांनी समाधी घेतली तो रस्ता आहे. याला गणेश वृक्ष असं म्हणतात. या वृक्षापासूनच सोपान महाराजांनी आपलं वृक्षाच्या खालनंच एक समाधी स्थानावर जाऊन आपलं हे जीवन पूर्ण केलं आहे. या वृक्षाचे आपल्याला दर्शन करवतोय. खूपच पवित्र वृक्ष. या वृक्षाजवळच ही एक सुंदर शिळा ठेवलेली आहे, ज्याच्यामध्ये चारी भावंड अजून विटेवर ह्या शिळेवरनं कसे उडत उडत गेले होते याचं दृश्य दाखवत आहेत. याच्याच समोर आल्यावर आणि हे जे स्थान आहे जे मी आपल्याला दाखवतोय इथे सोपानदेवांच्या पादुका आहेत. आणि ह्या स्थानांवरनं ह्या वृक्षाच्या खालनं आणि समाधीचा मार्ग आहे. इकडनं खाली महाराज पुढे जाऊन समाधीस्थ झाले. ही जी जागा आहे आपण बघू शकतो, गणपतीची आकृती ह्या स्थानावर दिसते. ह्याला गणेश वृक्षच म्हणतात. आणि या गणेश वृक्षाच्या पवित्र वृक्षाचं आपण दर्शन करूया. हे एक चिंचेचं झाड आहे. अजून सुंदर स्थान आहे. ह्या स्थानावरनं आणि सोपान काकांनी समाधीसाठी आणि प्रस्थान केले होते. सतत रामकृष्ण हरीचा जप या मंदिरामध्ये होत असतो. या प्रकारे आपण इकडचे दर्शन घेतले आहेत. आता आपण समाधी मंदिराच्या आतमध्ये आपल्या भावंडाप्रमाणेच सोपानदेव महान योगी व विचारवंत, ईश्वरभक्त लेखक आणि त्यांनी वेळोवेळी अभंगही लिहिले. फार सुंदर रचना केल्या आहेत. त्यांचे पाच अभंग गुरुदेव रानडे यांनी आपल्या संतवचनामृत या ग्रंथात घेऊन त्यावर चांगली टिपणी पण लिहिली आहे. सोपानदेवांचे निरनिराळे अभंग व इतर काव्यरचना आज उपलब्ध आहेत.
शांत विनायक पुरंदरे मी या ठिकाणी सोपानदेवांच्या पूजेसाठी मला गोसाव्यांनी इथले जे मेन मालक आहेत ते पुजारी म्हणजे इथले मेन, त्यांच्या वतीने मी या ठिकाणी पूजेला आहे. सकाळी पहाटे साडेपाचला या ठिकाणी काकडा चालू होतो आणि काकड्याच्या वेळेला इथली महापूजा चालू असते. सकाळी सात वाजेपर्यंत इथली महापूजा उरकते आणि नंतर मग दुपारचा नैवेद्य सोपानदेवांना असतो. त्यानंतर चार वाजता प्रवचन असतं, संध्याकाळी हरिपाठ आणि रात्री शेजारतीचा कार्यक्रम या ठिकाणी हा रोजचा दिनक्रम आहे. त्याच्यानंतर एकादशी ला वेगवेगळे उपक्रम असतात, कीर्तन, भजन, हरिपाठ असे वेगवेगळ्या उपक्रमांनी एकादशीचा कार्यक्रम होतो. वेगवेगळ्या प्रकारच्या जयंत्या या ठिकाणी असतात. म्हणजे रामजन्म असेल, त्याच्यानंतर हनुमान जन्म असेल, त्याच्यानंतर कृष्णाष्टमी असेल, असे वेगवेगळे उत्सव जे आहेत वारकरी संप्रदायाचे ते सप्ताह नित्यनैमित्तिक असे सप्ताह आहेत. त्या सप्ताहांच्या माध्यमातून इथे वेगवेगळ्या प्रकारचे हरिनामाचे कीर्तन या ठिकाणी चालू असतात. आणि
मुख्य वार्षिक कार्यक्रम कोणता आहे आपला?
मुख्य या ठिकाणी वार्षिक कार्यक्रम एक म्हणजे सोपानदेवांचा समाधी सोहळा मार्गशीर्षमध्ये, त्याच्यानंतर कार्तिकी पौर्णिमेला सोपानदेवांचा जन्म उत्सव आणि आषाढी वारी असे महत्त्वाचे वार्षिक तीन देवस्थानच्या वतीने असणारे उपक्रम इथे.
तीन.
आणि मग एरवी वेगवेगळे सप्ते असतात या ठिकाणी या परिसरामधून. एकादशी दिवशी या परिसरामधून लोक इथे दर्शनाला येतात. जसं दर महिन्याला पंढरपूरला महिन्याची वारी करणारे, पंधरा दिवसाची वारी करणारे काही वारकरी जसे आहेत तशी इथं सुद्धा दर पंधरा दिवसाला इथं काही भाविक येऊन दर्शनासाठी येत असतात आणि या ठिकाणी हरी चाललेलं असतं.
देवे अभंग रचिले, पठन करिता जीव तरले, जड मूळ उद्धरिले अभंगवाणी अक्षय, सोपानदेव कृपा करी, पतित पामर उद्धरी, सोपान स्मरता जिव्हारी, होती महापापे भस्म. आपण सोपानदेवांच्या समाधीचे दर्शन करून हे कार्य पूर्ण करूया. नमस्कार.